Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you heard. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me.
So hey guys, good morning and welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेतच असणार. तर आता आम्ही जायला निघालो आहोत आमच्या गावामध्ये विठ्ठलाच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. तर इथे बघा, हे इकडे माझा पिल्लू, हा बघा पिल्लू कुठे गेले. तर आई आणि बाबा तर गेलेत मस्त पंढरपूरला आणि आज होणार आहे आई बाबांना तिथे आपल्या विठ्ठल रखुमाईचं दर्शन आज होईल आई संचा. आणि आई उद्या मला वाटतं काहीतरी उपवास वगैरे सोडून आई घरी येतील. तर आता तर मी चालले आहे गावामध्ये, कारण की आमच्या विठोबाच्या मंदिरमध्ये आम्ही मस्त आता दर्शन वगैरे घेतो, पाया वगैरे पडून येतो आणि तिथून डायरेक्ट आईच्या इथे जातो थोडा वेळ. तर चला आता भेटूया आपण मंदिरामध्ये गेल्यानंतर. आता मी इथे आले, बघू शकता मंदिरमध्ये, आणि इथे आमचं आहे विठोबा रखुमाईचं मंदिर आहे बघा. आणि लाईन पण बघा इथे किती आहे आता. सो मी आता आहे मंदिरमध्ये आणि बघा इथे मला कोण भेटलं, आई. खूप दिवसातून भेटल्या ना आई? खूप दिवसातून.
हो, खूप दिवसांनी भेटले आणि केळ खवळ्यांचा खूप छान प्रोग्राम झाला.
बघा. हा, आई नव्हत्या.
आता आपल्याला पंढरपूरला न जाता येत तर आपल्या कोपरखैरण्याच्या विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाला आलो
इथे दर्शनाला दर्शनाला आलो आम्ही आता इथे. तर आता इथे कोण कोण आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते मी. बघा, इथे आहे माझी ताई, मावशीची मुलगी. ताई ऐका ऐका, बाबूचं नाव काय? सियान. बाबू ऐका, इथे बघा ताईच्या मुलाचा मुलगा माझ्या सियान, छोटा बाबू. हाय का बाबू? हाय.
माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, लेकरांची सेवा केली.
माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
तर इथे आता बघू शकता, खूप छान असं तुळशीच्या आपल्याला तुळस आणि केळी प्रसाद आणि असा लाडू दिला आहे. डोकाटे खाली. ये.
तुम्ही जाता.
पण एक उंदीर आमच्या हृदयामध्ये आलेलं आहे, झालेलं आहे. वनामध्ये घोर तपश्चर्या केली, शंकराची तपश्चर्या केली आणि शंकराला प्रसन्न करून घेतलंय. मग या राक्षसाला वरदान मिळाल्यानंतर राक्षस उन्मत्त झाला. दारू पिणारे, मांस खाणारे, मटण खाणारे असे राक्षस वरदान मिळाल्याबरोबर वरदान दिलं आपण.
बालिका बघा आमची.
तर बघा आमची नगरपालिका कशी बघा. नवी मुंबई इथे बघा, हा दाखवा, हा दाखवा ना, हे बघा इथे बघा कसा उंदीर पकडून चालवले बघा.
बघू कधी पकडला.
आणि खायला बघा काय लावले, टोमॅटो.
दिवस आहे का बघ.
इथे पण पकडले बघा. हा छोटा बिल्ल वाटते ना, हा बघा कसा पकडलाय.
गाव आहे, गावातून चाललो आम्ही.
बघा आमच्या गावात इथे सगळ्या गावठी भाज्या आल्या, तर बायकांची गर्दी किती पडली इथे. इथे सर्व गावठी भाज्या असतात आणि कारंजे विकायला आले बघा.
कारण कारण ते बघ, कारण ठीक आहे का?
पाऊस आला, छत्री खोला, छत्री खोला. इथे बघा कशी गावठी रताळी आहेत, भाज्या आहेत आणि हे काय याचा ना कडलिंबाचा पत्ता पाला, इथे कढीपत्ता आणि इथे बघा गावठी भाजी, सगळ्या अशा गावठी भाज्या आणतात बघा सर्व विकायला. रताळे आणल्यात इथे, कढी याचा कडलिंबाचा पाला आहे आणि गेटी, सर्व म्हणजे गावठी भाज्या भेटतात, फुलं वगैरे. मला आई काय देते केसात लावायला? हा बघा गुलाब दिला मला केसामध्ये लावायला. आणि पाऊस आला मध्येच, आता आम्ही इथे अडकलो बघा.
आता बोल बोल,
बघा काय सांगते आई, वाघबीला दाखवू नको.
पाऊस आला मध्ये बोल.
हा ते तर केसाला लावायला लागल.
चल.
बघा आता माझी टिकली कशी मस्त लागले.
ए पहिला आपल्याला बोलून घे ना, चला असं बोलून घे.
आपाप लागले ती, मी मुद्दाम नाही लावली.
जस्ट आईच्या इथे घरी आलो आणि बघा पूर्ण भिजले आहे मी पण. हे बघा पाऊस, खूप पाऊस लागला मध्येच आम्हाला. तर हंससाठी घेतली तिथून रताळी आणि आता मी आले इथे आईच्या इथे. आता रताळी रताळी घेतली कारण की उपवास आहे आज, तर मस्त रताळी आणले.
आली.
आता आईच्या इथे आले आता कारण की दिवाबत्ती वगैरे करते आणि मग जे काय काम असतं थोडंसं करून आणि मग आम्ही लगेच घरी जाऊ ना. आमच्या आई बाबा तर गेले आहेत मस्त पंढरपूर कुठं, आणि आम्ही इथे घेतला गावामध्ये आमच्या मस्त विठोबा रखमाईच्या मंदिरमध्ये दर्शन. पाया वगैरे पडून आत्ताच आलो, मस्त प्रसाद दिला आणि प्रसादामध्ये मस्त लाडू आणि तुळस सुद्धा दिली आहे, मस्त छोटीशी तुळस ती मला पाहिजेच होती. तर चला आता मी थोड्या वेळामध्ये तुम्हाला भेटते. तर इथे तुम्ही ठेवले आहेत मस्त रताळे उकडायला आहे बघा आईच्या इथे उपवास आहे तर हंशू यांना मला आणि भाऊला अजून एक आहे घरी गेल्यानंतर हंशूला ठेवते हा एक. चला हे झाल्यानंतर भेटते.
काय काय?
काय एवढं? कुठे तू? हा? मला कसं उठवलं तू? मला कसं उठवलं? तर आता बघू शकता आम्ही आहोत आईच्या इथेच आणि मस्त आम्ही आज घेतला विठ्ठल रखमाईचं दर्शन पण मंदिरमध्ये. आणि आजच आमचे होणार आहे 10K. फक्त आम्हाला दोनच पाहिजे सबस्क्रायबर्स, तर तुम्ही लवकर लवकर सपोर्ट करा.
फायनली आमचे 10K झालेले आहेत आणि खूप छान सपोर्ट केला तुम्ही, असेच सपोर्ट करत राहा आम्हाला. तर आज आहे आषाढी एकादशी आणि आजच झाले आमचे 10K.
बघा बघा.
खूप छान वाटते, चांगला दिवस आहे आज आषाढी एकादशी आणि आजच आम्ही 10K झाले.
आणि आम्ही आईच्या इथं आलोय.
आणि आता आम्ही आहोत आईच्या इथेच आणि आज आम्ही खूप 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 जास्त खुश आहोत.
बघा, आषाढी एकादशीला बघा कसा चालू आहे.
सो फायनली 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 आमचे 10K झाले, खूप छान वाटला. काय यांनी ठेवून ठेवले मच्छर सगळा घुसेल बघा आमचा. चला आता मस्त आमचं झाला बत्ती वगैरे करून आम्ही आज आईच्या सकाळपासून इथे जाऊ ना. आज बघा आता आईच्या इथे आता आम्ही जाऊ घरी, कारण की तिथे पण बत्ती करायची आहे मला. इथे झाला बघा बत्ती करून.
बघा आला दाखव.
आमची पण अभ्यास करतो बघा आतमध्ये. जातो आम्ही घरी, कारण की मला घरी पण जायचं आहे, बत्ती करायची आहे. तर चला आता आपण जाऊया डायरेक्ट घरीच. आज पूर्ण दिवसभर आईच्या इथे होता ना, आज पूर्ण दिवसभर आईच्या इथे होतो.
दिवस आईच्या इथं गेला.
आज फुल डे आईच्या इथे गेला. सकाळपासून आम्ही इथेच आहोत आज. चला आता मस्त दिवाबत्ती वगैरे लावून झाला. आषाढी एकादशी आहे तर आम्ही आईच्या इथेच थांबलो आजचा दिवस, कारण की घर पण खाली खाली आहे तर चांगलं नाही वाटत. आई पण पंढरपूरला आहे बाबा, आज तिथे राहा म्हणून थोडा थोडा टाइम, कारण की आज आषाढी एकादशी आहे. तर आता झाला माझा पूर्ण दिवस इथेच होती. तर आता दिवाबत्ती वगैरे तर झाली, आता मला तिकडे पण जायचंय घरी, घरी पण करायचे. तर चला आता आपण डायरेक्ट जाऊया घरीच.
ब्लॉक कर, ब्लॉक कर.
हा हाय कर, आता ब्लॉक कर. हाय गाईस कर.
बोल.
तिथं कुठे हाय चालले?
त्याला दिसत सेल्फी.
अच्छा हा थांब. आमचा कुंजू आला बघा.
आई बोल.
बोल.
आणि लगेच लगेच आल्या आल्या पहिला घेतली टोपी बाप्पाची.
आई. आई बोल, आई बोल, आई बोल.
कोणाची टोपी आहे सांग?
नाही तर ज्ञान नाही तुला.
टोपी कोणाची आहे? मी आहे नाही, मी आहे पप्पाची आहे, शिव पप्पाची.
ज्ञान नाही. नको ज्ञान नाही याला, नको नेऊ. आई बोल.
हाय बोल आता, हाय कर सगळ्यांना, हाय कर. सांग वडापाव खायला या.
आई बोल.
इथे बोल, वडापाव खायला या.
Bye. Bye. Bye.
Bye bye. तर आता मी आले आहे आईच्या इथे. बघा काल नाही यायला जमला, कारण की आम्ही काल आमचे झाले होते 10K subscriber, तर आम्ही तिथे घरी केक कापला. आणि आई पण लेट आली.
थांब, येते थांब थांब.
आई लेट म्हणजे आई दमलेली होती आई बाबा, तर मी इथे नाही आले आईच्या इथे केक घेऊन. आणि बघा बाबा आले. बाबा पंढरपूरला कसं वाटलं जाऊन?
बरं वाटलं.
चांगलं वाटलं, छान वाटलं.
मस्त ना? दर्शन बिर्शन मस्त झाला?
हा.
दर्शन झालं, चांगलं झालं.
बघा बाबा आता आले, मस्त दर्शन बिर्शन छान झालं. हे बघा आई, आई मस्त कुंजूला पण टावेल आणले बघा छोटा कार्टूनचा.
माझे प्रसाद बघा.
आता येईल तो कार्टून, पलाला वरती कार्टून आमचा.
आणि इथे बघा प्रसाद काढले आता.
काटून जरा वरती.
काढते आई प्रसाद, थांबा दाखवते तुम्हाला.
कुंकू. कुंकू ही आपली, ही आपली तिचा काही नाही, काय मिळत भेटत, काही नाही भेटत, तिचा काही नाही भेटत ना, ते काय आणू?
कुंकू आणले. हा, मला बॅग आणले बघा.
सगळं रस्ता केलं नाही ना, ते गाडी भेटली थांबली.
बघा आई या टायमाला म्हणजे आई सांगते प्रसाद आता हाच आणले पंढरपूरचा, नाहीतर आई लोणावरून चिक्की वगैरे घेते ना, आई चिक्की घेते, काजू घेते.
मग ही आहे कुंकू, ही कुंकू नाही, गाडी नाही कोण थांबली तशी गाडी.
आता नाही घेतला कारण की गाडी थांबली नाही बोलते ना लोणावळ्यामध्ये गाडी थांबली नाही बोलते.
बापाने येणे तर मन मी शेंडे सगळा बापाने काही नाही घेतला, बापाने परसाद पण नाही घेतला, काही नाही.
बाबाने काय आणलं? बाबाने काय नाही आणला बघा, बाबाने काय नाही घेतला.
मी
बाबाला मी सांगितलेलं काहीतरी आणायला. बाबा दिवा तुम्हाला आणले का? दिवा वरती बघ, बाबाला मी बोललेलं दिवा घेऊन ये तुम्हालाच, तुम्हाला तो तुमचं बरोबर नाही.
नाही बा, दिवा बी नाही हा, विसरलो.
तो बघा दिवा बघा.
रामदे दिवा रामदे, हा मोठा आहे पहिल्यांदा, आहे मोठा एक तो बरोबर आहे का बाजार नाही तर ये ये ना खूप आम्हाला लागतं ना, लावतो लागला तर.
<laughs> बाबाला मी आठवण दिलेली. खूप खूप बांधून घेतो, बांधून बघा. आम्ही प्रसाद खातो बघा.
हा
बाबा खाला, बाबा खाते बघा प्रसाद बघा, बाबा खायला
बापाला नाही जाऊ नाही खात.
मी घेतलाय चिक्की, राजगिरा चिक्की आहे, राजगिरा चिक्की. तर आता बघा मस्त मला आईने पंढरपूरहून आणली आहे बॅग. तर मी हा कलर घेतला, अजून एक याच्यामध्ये ग्रीन कलर आहे, तर मी हा चॉईस केला. मस्त आहे बॅग, पंढरपूरहून आणली आईने. कशी वाटली बॅग? तर बघा आता आम्ही चाललो घरी. मस्त प्रसाद दिला आईने पंढरपूरहून आणले आम्हाला. आणि आता आई आपल्याला सांगेल कसा होता पंढरपूरचं दर्शन. बघा कसं होता आई सांगा.
मस्त दर्शन व्हायला,
मस्त बघा आई 3 दिवस गेलेले, चौथ्या दिवशी घरी आली आई.
दर्शन मस्त व्हायला, चांगला मस्त सगळा व्यवस्थित व्हायला.
आपल्या गावाचे दिसले का दिंडी?
हा
हा बालकी
दिसले पालखी?
हा दिंड्या दिंड्या मी औषध खाला, दिंड्या सगळ्या वाटायला मला भेटल्या, लाल
मावशी भेटली का मावशी?
नाही का?
दिंड्या मग
बघा दिंड्या.
वाटण भेटल्या
हा
सगळ्या दिंड्या आहे, एकूण एक दिंडी वाटायला मस्त.
सकाळी लवकर निघलेली आई, एकदम लवकर. आणि तिथे किती वाजता पोहोचले आई इकडं?
तिकडं आम्हाला कधी 7 वाजले,
7 वाजले असतील बघा. म्हणजे पूर्ण दिवस प्रवास, तर रात्री तिथे संध्याकाळी पोहोचले आई. सकाळी लवकर 7 वाजता निघाले इथून आणि तिथं पोहोचल्या 7 वाजता.
सकाळचे 7ला 7ला होता, 7 वाजता
बघा मस्त आई 4 दिवस गेले, 4 दिवस.
7 वाजला आम्हाला. बरं पाणी बिणी नव्हतं त्या काय,
पाऊस नव्हता सांगते आई.
काय नाही, पाऊस
आपल्या इकडे किती होता पाऊस? इथं आई सांगते तिथं पंढरपूरला पाऊस नव्हता.
आहे जाम नाही, मगशी जिमजिम यायचा थोडा, पाणी नव्हतं बरं होतं त्या नदी बिदी आंघोळीला गेले.
हा मला पण जायची इच्छा आहे पंढरपूरला. तर आई सांगते तू असं कधीतरी एकदा जाऊन ये बघायला पंढरपूरला.
दिंडी नाही, यात्राच्या दिवशी पंढरपूरची यात्रा.
आता आई यात्रेला ना, पंढरपूरची यात्रेला गर्दी असते असं आई सांगते.
पंढरपूर यात्रा नाही जमणार मला, जाम गर्दी पूर्ण आऊस खोलीन तर अशा खोलून करून लावानी जायला लागतं आम्हाला, जागा नसतं.
हा आई सांगते खूप गर्दी असते आणि तिथं रूम पण पूर्ण भरलेले असतात आई सांगते, पूर्ण फुल असते बघा असं सांगते आई.
मग
म्हणून आई सांगते मला तू नंतर कधीतरी जा बघायला, मी जाईन एक दिवशी. नाही
जाय एक दिवस आयशीच असल्यावर जावायचं, तेव्हा तुम्हाला काही गर्दी नसते ते दर्शन तुम्हाला भेटा मस्त व्यवस्थित.
हा एक दिवशी जाऊ. हम्म.
आम्हाला असं दर्शन काही नाही, गर्दी काय दर्शन करतो गोकुळपुरा पडत लाईन तवरेशी काय लाईन आहे तवरे लागते, आणि दोन दोन दिवस लाईन लागलं.
बघा 2-2 दिवस होते
मग लाईन
2 दिवस
लाईनला, 2 दिवस आई सांगते ना.
दोन दोन दिवस लाईनीला रवायला लागतं, लाईनच पण जाम
लाडूच्या प्रसादाला किती लाईन होती सांगा?
जाम होती ना गर्दी.
मग जाम गर्दी.
बघा, काही काहींना तर लाडू भेटलेच नाही अशी आई सांगते. काही काहींना भेटले नाही लाडू.
मग
भजन वगैरे होतं, आमच्या मोठ्या आईचं भजन होता, हरिपाठ असते.
हरिपाठ हरिपाठ असतं आमचं.
हरिपाठ. आणि किती वाजता झोपल्या रात्री मग तिकडं? रात्री
रात्री कधी 10 10 11 वाजता घरा आलो.
मस्त आई सांगते, मस्त पंढरपूरमध्ये जागरण 11 वाजेपर्यंत. आई सांगते मस्त असं म्हणजे बघायला बाहेर वातावरण मस्त आहे, जवळ जवळ दुकान वगैरे आहे.
वातावरण मस्त दुकाना सगळं आहे बघायला.
आणि पाऊस पण नव्हता आई सांगते पंढरपुरात.
नाही, पाणी नाही, वारा जाम होतं वारा.
काही नाही आणला तरी अजून आणते आई, लोणावळ्यावरून चिक्की आणते, काजू आणते. पण या टायमाला गाडी थांबली नाही लोणावळ्यामध्ये.
नाही, काम नाही.
आई सांगते बस नाही थांबली तर कोणालाच नाही घ्यायला भेटला का यावर्षी.
बिजे रस्ते बिजे रस्त्याने वाटते त्यांनी गाडी केली का काय लोणावळ्यावर.
काम चालू असेल.
नाही बोललो.
हा, काम चालले.
हा.
काम चालू असेल.
काम चालू आहे तर बिजे रस्त्याने गाडी केली तर लोणावळ्याला त्यांनी गाडीच नाही आली बाई.
हा, काहीतरी.
लोणावळ्याची काही जायचं तिकडे गाडीच नाही उभी केली.
हा.
नाही केली जाऊन ते त्यांनी घेतला तर बरोबर एक एक देवाला सोबत.
म्हणजे आई सांगते का लोणावळ्याला गाडी थांबली नाही कारण की कुठेतरी काम चालू असेल, तर मग गाडी दुसऱ्या जागेतून आणली वाटते, दुसऱ्याकडून आणली गाडी बस त्यांची.
हा. मग
तर
जेजुरीला गेलता का नाही?
जेजूरला गेलतो, जेजूरला मस्त दर्शन घेतलं.
जेजूरला झाला
दर्शन झालं?
हा, खालशी घेतला आणि चार पाच पाच पावरे उजवा द्यायचा वरती.
बघा, जेजूरला मस्त झाला. हा, जेजूरला.
मग सौर्य असते ना जावाचा जेजूरला.
तर आई
जाम भंडारणार.
राई असते ना जायला.
हा, जाम गर्दी बाबा बा गर्दी
राई असते ना जायला.
हा,
जेजूर.
जेजुरीची राई असते.
जेजुरीला, जेजुरीला.
सगळ्या गाड्या येतात आणि दौऱ्या तयार द्यावता सगळ्या गाड्या येतात दौऱ्या बाहेरच्या.
हा.
मग जेजूरला बिन त्या बी कामात आल्या चिखोल दिसता आ.
हा, म्हणजे आता कसं पावसाळ्याचे दिवस आहेत, तर आता कसा चिखल वगैरे होते ना, तर हे आई सांग जसं दर्शन आई सांना भेटला तसं आई सांनी गेलं दर्शन मस्त.
हा, देते थांब.
आई सांनी छान झालं तिथं पण दर्शन. तर चला आता आई तर आले कालच आले आई घरी. तर आम्ही काल जमला नाही म्हणून आम्ही आलो नाही, कारण की काल आमचा 10K सबस्क्रायबरचा केक वगैरे कट केला आम्ही. तर आई पण दमलेली होती, तर आम्ही नाही आलो काल. तर आई बोलली उद्या ये, तर आम्ही आज आलो आणि आईने ते प्रसाद वगैरे मस्त आम्हाला दिला. मला आणली बॅग मस्त आईने पंढरपूरवरून. तर तुम्हाला आता आमचा आजचा ब्लॉग कसा वाटला?
गावातच दर्शन.
हा, आणि आम्ही गावामध्ये दर्शन घेतलं, आमच्या मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि आईने घेतला मस्त पंढरपूरमध्ये.
गावामध्ये.
तर तुम्हाला कसा वाटला आमचा आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक लाईक
लाईक, शेअर
शेअर
share आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा.
कर.
Bye bye.